नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. माननीय आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रांगोळी स्पर्धेचे आयोजन. माननीय आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त रविवार दिनांक 4 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 10 ते 12 या वेळेत भव्य रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धा चार गटात घेण्यात आल्या. ही रांगोळी स्पर्धा भारती विद्यापीठाचे स्वर्गीय श्रीमंत कीर्तिमालिनी राजे डफळे मुलींचे वसतिगृह जतमध्ये घेण्यात आली. यावेळी माननीय आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांच्या सुविद्य पत्नी सौ वर्षाताई विक्रमसिंह सावंत मॅडम, माननीय ज्योत्स्नाताई डफळे सरकार यांच्या शुभ हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. सहभागी स्पर्धकांना त्यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र आणि वही वाटप करण्यात आले. या स्पर्धा पार पाडण्यासाठी अध्यक्ष काँग्रेस सेवा दल जत तालुका माननीय मोहन माने पाटील सर यांचे योगदान मोलाचे ठरले. तर ही रांगोळी स्पर्धा नियोजनबद्ध पार पाडण्यासाठी श्री R. A. Patil sir, Shri Jitendra Shinde sir, Shri Subhash Shinde sir, Shri Dayanand Kolekar sir, Shri Aryam Kulkarni sir या सर्व कला शिक्षकांनी परिश्रम घेतले. यावेळी विशेष आकर्षण प्रोफेशनल स्पेशल रांगोळी काढणारे कलाकार यांनी सुबक विक्रमसिंह दादांची रांगोळी काढून सर्वांचे लक्ष केंद्रित केले. यावेळी माननीय श्री अरुण साळे, माननीय श्री श्रीकांत सोनावणे, माननीय राजू कोळी सर आणि आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांच्यावर निष्ठा असणारे अनेक नेते, पदाधिकारी आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सावंत सर्वांच्या वाढदिवसानिमित्त तो उपक्रम राबवला. तो खूप सरांनी वगैरे जे सहकारी आहेत सगळे, त्यांचं मी आभार मानते. लहान मुलांमध्ये सुद्धा इतकं जे कौशल्य आहे ते दाखवण्यासाठी हा व्यासपीठ मिळाले असं मी म्हणू शकते. तसंच तुमचं सगळ्यांचं प्रेम आमदार साहेबांच्या सोबत राहू दे, परत आमच्या सावंत कुटुंबियांसोबत सुद्धा राहू दे. आणि सर्वांनी कालच मी त्यांना फोन केला, लगेच त्यांनी अगदी आल्या, त्याबद्दल मी त्यांची सुद्धा आभारी आहे. सगळ्यांना नमस्कार.
स्पर्धेमध्ये जत तालुक्यामध्ये प्रतिवर्षी माननीय विक्रमदादा सावंत साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रांगोळी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेचं संयोजन माननीय मोहन माने पाटील साहेब यांनी केलेलं होतं. आम्ही कला शिक्षक, मी स्वतः शिंदे सर, जितेंद्र शिंदे सर, परत कुलकर्णी सर, गोळेकर सर या ठिकाणी आम्ही सकाळपासून इथं उपस्थित होतो, आखणी करणं, मांडणी करणं आणि या स्पर्धेमध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी झालेले जे बाल कलाकार उत्स्फूर्तपणे येत होते आणि त्यांच्या चेहऱ्यावरती आनंद हा अतुलनीय होता. या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आपल्या जत तालुक्यामध्ये रांगोळी असू दे, चित्रकला असू दे, कोणतीही स्पर्धा असू दे, आपल्या स्पर्धेमधला सहभाग मोठ्या संख्येने वाढू लागलेला आहे. ही चांगली गोष्ट आहे. या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या गट क्रमांक पहिला इयत्ता पहिली ते चौथी, गट क्रमांक 2 इयत्ता पाचवी ते सातवी, आठवी ते दहावी आणि खुला गट अशा चार गटामध्ये या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. त्या गटामध्ये विषय दिलेले होते या वर्षी आम्ही. तुमच्या मनात ज्या संकल्पना आहेत त्या मांडायचे. आम्ही बंधन नाही त्यांना काढलं, तुमच्या मनात जे कल्पना ते काय करा. इथं विषय बघताना मी बघितलं, राम आलेला आहे, वाढदिवसाचं चित्र आलेलं आहे, दुष्काळाचं चित्र आलेलं आहे, विविध विषय आणि विषय दिला एका विषयी विचार करतात, पण मुलं किती प्रकारचे विषय विचार करतात ह्यावरून दिसतं. या स्पर्धेमध्ये खुल्या गटामध्ये वरती ज्या चित्र काढलेले आहेत, विषय भेदून चित्र काढलेले आहेत. या रांगोळी स्पर्धेमध्ये ह्या वर्षी एक कला शिक्षक बुधगाव शाळेहून आलेले आहेत. दादांचं व्यक्तिचित्र त्यांनी इथं काढलेले आहे बघा. या ठिकाणी सर या इकडे. सर इकडे बघा, हे सर, ह्या सरांचं हार्दिक अभिनंदन. आम्ही सकाळी यायच्या आधी, मोहित साहेब, आम्ही सकाळी यायच्या आधी, आम्ही शटर उघडायच्या आधी ते रेखाटन चालू होतं त्यांचं, एकटेच होते ते आणि रेखाटन केलं आणि उभे होऊन रेखाटन केलं होतं. आता त्यांनाच मी बोलण्याची विनंती करतो.
नाव सचिन मुळे, मी वाटेगावचा आहे.
रेंज येते, रेंज येते, हा रेंज येते ती, हा हा.
मी 2013 साली MPV केलं. तर कला म्हणजे चित्रकला कशी आहे, तर आत्ता जर तुम्ही मी आत्ता बोरगावला कला शिक्षक म्हणून नोकरी करतोय आणि आत्ता जर तुम्ही आमच्या शाळेत आला तर तिसरी आणि चौथीची मुलं फक्त 4 मिनिटात स्केच करतात. म्हणजे त्यांच्याकडनं मी एवढं करून घेतले. कधीही आता इथे बरेच कला शिक्षक आहेत, सगळ्यांना मी रिक्वेस्ट करतो की तुम्ही एकदा आमच्या शाळेला व्हिजिट द्या. फक्त 4 मिनिटात मुलं स्केच करतात. त्यांना फक्त तुम्ही कोणतंही एक चित्र द्यायचं, 4 मिनिटात करतात पेन्सिलनं स्केच आणि कलर करायला नंतर वेळ. म्हणजे मी एवढं त्यांच्याकडनं करून घेतलं. पहिली गोष्ट, घाबरायचं नसतंय. हे मला चुकणार आहे तर चुकणार आहे हे सगळ्यांना माहिती असते. पहिल्यांदा चुकतं, दुसऱ्यांदा चुकतं, पण तिसऱ्यांदा जरा तरी चांगलं येतं. म्हणजे असं करत जायचं की काय करायचं आहे, रोज तुमचा होमवर्क झाल्यानंतर, होमवर्क जो असतो ना बाकीच्या सब्जेक्टचा, तो झाल्यानंतर रोज एक स्केच करायचं पुस्तकातलं बघून. आपल्या पुस्तकात भरपूर चित्र असतात, मुलांचं असतं, मुलींचं असतं, पुरुषांचं, स्त्रियांचं, असे बरीच बरीच चित्र असतात, ॲनिमल असतात.
असतात ना, तर ते फ्रुट्स वगैरे सगळं रोज एक फ्रुट्स वगैरे रोज सगळे एक स्केच करायचं. आणि स्केच करायला काय तुम्ही नवीन बुक घेतली पाहिजे असं पण काय नाही. जुनी बुक असते ना, तुम्ही समजा आता पाचवीला आहे, तर चौथीत असताना तेव्हाची बुक असते, नोटबुक असते, त्याच्यात तुम्ही लिहिलेलं असते, ती नोटबुक घ्यायची, त्याच्यात भरपूर पेज पेज शिल्लक असतात, त्या पेजवरती स्केच करायचं. पेन्सिलनं फक्त
बोला बोला बोला, इथे बोला.
पेन्सिलनं फक्त स्केच करायचं आहे, रोज एक स्केच करायचं, तुमचं ड्रॉइंग खूप चांगलं होईल. आणि तुम्ही पण आमच्या शाळेत जसे 3 ते 4 मिनिटात स्केच करतात मुलं, तसे तुम्ही पण सगळे करा. आणि अगदी सगळ्यात मट्ट मुलगा सुद्धा 3 ते 4 मिनिटात स्केच करतो. म्हणजे मी त्यांना फक्त आणि कधी रागवलो नाही. पहिल्यांदा चुकणार, दुसऱ्यांदा चुकणार, एक आठवडा चुकत होता तो, पण तर त्याच्यानंतर तो सगळ्यात चांगलं स्केच त्याचंच व्हायला लागलं. म्हणजे सातत्य जर ठेवलं तुम्ही ड्रॉइंगमध्ये तर खूप चांगलं स्केच होतं आणि तुम्ही चांगले कलाकार होऊ शकताय भविष्यात. तर त्यासाठी आणि ड्रॉइंगला खूप वेळ द्यायला लागतो. जसं की आता हे मी पोर्ट्रेट केलंय, 6-7 तास तेवढ्यासाठी वेळ दिलाय, म्हणजे त्याच्यासाठी किमान एवढा वेळ तुम्हाला द्यायला लागतो बाबा, एवढी क्षमता वाढवायला लागते. एवढंच मी बाकीचा जास्त काही मार्गदर्शन नाही करू शकत, पण मला जे समजलं, मी आमच्या मुलांकडनं जेवढं करून घेतलं तेच मी तुम्हाला सांगतो.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.